नगराध्यक्षपदासाठी तस्नीम जमादार यांचा राष्ट्रवादीकडून अर्ज दाखल. मुरगुड नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट कडून तस्नीम राजेखान जमादार यांनी आज 14 नोव्हेंबरला आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. पद महिलांसाठी राखीव असल्याने या उमेदवारीकडे विशेष लक्ष लागले होते. नुकताच राजेखान जमादार यांनी हसन मुश्रीफ यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत राष्ट्रवादीत प्रवेश केला असून त्यामुळे स्थानिक राजकीय समीकरणात जमादार कुटुंबाचे वर्चस्व आणखी वाढल्याचे चित्र आहे. मागील कार्यकाळात लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून राजेखान जमादार यांनी केलेल्या विकास कामांच्या जोरावर तस्नीम जमादार यांच्या विजयाची शक्यता अधिक असल्याची चर्चा कार्यकर्त्यांमध्ये होत आहे. अर्ज दाखल करताना त्यांनी नगराध्यक्षपदावर आपलीच मोहर उमटेल असा आत्मविश्वास व्यक्त केला. या घटनाक्रमाचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रणय कांबळे यांनी.
आपण राष्ट्रवादी काँग्रेस ह्या पक्षाकडून आपण
काय प्रतिक्रिया द्याल आपण त्याविषयी?
नगरपालिकेत नगराध्यक्ष पदाचं फॉर्म भरण्याचे हेतू हेच आहे माझं की राष्ट्रवादीचे नेते जे आहेत आमचे मुश्रीफ साहेब, त्यांचं काम करण्याची पद्धत आणि ते सर्वांगीण विकास करून आमच्या गावात त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणार आहेत आणि हेच हेतूने मी फॉर्म भरलेला आहे.
आता आपण जो फॉर्म भरलेला आहे, मग आपला जो कार्यकर्ते जे आहेत त्यांना तुमचा काय सल्ला असणार आहे?
हेच मी बोलील कार्यकर्त्यांनी की 12 महिने 24 तास जे काम करण्याची जी पद्धत आहे ते आता वाढवा, कारण आपल्याला नगरपालिकेत राष्ट्रवादीचा झेंडा फडकायचा आहे, म्हणून आम्ही आता जोरान काम करायला लागलो.
आता पाहायला गेलं तर एक गृहिणी म्हणून ते आता नगराध्यक्षपदाचा आपण फॉर्म भरत आहात, तो प्रवास आपण काय सांगाल थोडक्यामध्ये?
गृहिणी म्हणून होते, पण माझे पती राजेखान जमादार हे गेल्या 20 वर्ष ते नगरसेवक आहेत आणि एक नगराध्यक्ष, लोकनियुक्त नगराध्यक्ष होते. त्यांच्याबरोबर काम करून ते एक प्रशिक्षण म्हणून मला मिळालेलं आहे आणि आज एक नगराध्यक्ष होऊन मी माझं काम करण्याचं खऱ्या अर्थानं ते करून दाखवील आणि माझं गावाचा विकास करेल.